भावानो साष्टांग नमस्कार.
पैसे बंद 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 केल्याबद्दल ए ए इनू,
तीन तीन भाव आणि एक माझी बहीण.
हा
हा?
पैसे बंद केल्याबद्दल भावांका साष्टांग नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. पैसे तुम्ही पाठवा पहिले.
हा
मी लाडक्या भावाची बातमी नेहमी इडवं लावून बघतोय.
कसले?
हा भाऊ, माझा भाऊ बरो हा का?
हा बरोबर.
नाही नाही तर मी काय घेत नाही मग.
भाऊ यांची काय बहिणींची काळजी घेत नाही हा.
हे बघ भाव माझे लाडके, हे बघ.
बघूया.
मग हे बघ लाडके भाव माझे.
होय होय, हिच्या मोबाईल मध्ये येता.
मग मी ह्या सारख्या बघित असते गो. थायरॉइडची गोळी, प्रेशरची गोळी, डोक्याची गोळी, पिताची गोळी, अधिक हे पाय दुखतात त्या गोळी. मग त्या दीड हजारात माझा जरा भागत होता गोळी यांचा. म्हणजे जिल्हा ढाक पसू लागत नाही होतो.
म्हणजे ये तू ते ते बंद केल्यानी.
ते पण बंद केलं आणि तीन महिने नाही. मग मी काय करू तीन महिन्यात?
हम्म बरोबर.
म्हणून मी दहा दिशा फिरतो. राखी पाठूसाठी धडपड होतंय, पण काय झाला, अडाणी असल्यामुळे खय राखी पाठू भावा
पत्त्या मिळत नव्हतो.
पत्त्या नाही तोच करून. किती जणांक सांगल
हा या मी ना.
हा हा.
राखी पाठवूया, राखी पाठवूया भावाक, नाही तर काय ठाण्यात जाऊन पोहतो की काय? हा?
पण ती राखी आम्ही पाठवली.
तुम्ही पाठवलं माका सांगलं,
तुझ्या तुमच्या तुमच्या
बघ हिला पाठवल्यान पण
थांब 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 थांब.
नावाची पाठवली मी औषध नावा घेतली.
माझ्या नावाची पाठवलंच ना.
हा,
पण
मग मग
अभिनंदन, अभिनंदन.
तरी पण बंद केल्यान पैसे तुझे.
मग
मी नावाची असली नाची आणि अशी बहुतेक जणांच्या नावाची पाठवली.
मग आता थांब थांब. आता भाऊबीज येऊच्या भाऊबीज येऊच्या अगोदर पाठवूक काय ते सांग.
हा, भाव बिव जेवच्या आधी पाठवायचा. काय नाही, माका भावान द्यायचे पैसे, मी वाट बघतोय.
नाही काय घे कुळेकरणी.
हा
आता शेवटचा भावाक सांगायचा, तुझ्या पुढे येऊन उपोषणाक बसतलो.
हा, उपाशी रोसायला तर वांदे होती माझे, पण आजारी पाहिजे.
जाऊया तर भाऊ, जाऊया तर भाऊ, माका माहिती सगळे कसली.
आणि ही न्यूज हिच्याकडे मेन हा, हिचे लाडक्या बहिणीचे पैसे येले नाही होत.
मग लाडकं म्हणजे तुका सांगतो,
मग
मग आता तू
कमेंट करा
कमेंट करा तिच्यावर.
आता तू वाडीभर ताच सांगत गेला की का
छत्री थंय ठेव, छत्री. थांब.
वाडी मला आता सांगा
हिचे लाडक्या बहिणीचे खाता हिच्या नावावर उतारला.
सगळ्यांका सांगून दिली
त्याचा जमिनीचा
हो, हिच्या नावावर उतारला कारण ते आता तिका ह्याचे पैसे मिळतले ते दोन हजार रुपये पीएम
पीएम किसानची
खयत
किसानचे ते
तो ते गो
मग येतले खयत,
मिळतले तुका.
गो तिका मिळाचे सोड, माझे दोन वर्ष बंद झाले ते
पीएम किसानचे दोन हजार मिळतले, कागद भरू हवे
पण ते किती महिन्यान दोन हजार काय
खंय मिळत नाही.
महिन्यान ना.
वर्षान ते वर्षभर म्हणजे
मग त्याच्या लाडकी बहिणीचे बरे.
वर्षाक नाही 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 वर्षाक वर्षाक सहा हजार.
वर्षाक सहा हजार रुपये आहेत ना की चार? सहा हजार. मग तीन तीन महिन्यांनी दोन दोन हजार रुपये येतले, चार चार.
अरे बापरे, मग त्या दिवसा गुळियो खायचे खाव मग
गोळी आपल्या पैशाचे का?
ते खंयसून आणू मी? काय नोकरेक जात? मग हे माझे भाव देत होतो ना, मग त्यांनी बंद करायचे नाही,
मग आता
नाही हो, ह्या बरोबर हा.
माझ्यासाठी बंद करायचे नाही होते.
हा भावान बंद केले हे पीएम किसानचे मरा
हा,
थांब हा, ह्या आमचा बाजूक करतोय असं करतोय.
देवते
हा मग चड्डी दिसता माझी.
हा आता भावा भावा काय तो निरोप.
भावाक निरोप म्हणजे काय, भावान पैसे द्यायचे.
अरे थांब चड्डी मागे थांब थांब थांब, ती बघ ती बघ खड्ड्यावाली चड्डी दिसता, मेन चड्डी तकडे हा.
थांब, ही दुसरी दिसता अशी केले.
हा, गडबड काय म्हणजे माझी विनंती अशी आहे की भावान पैसे माका द्यायचे.
काय गडबड काय ती सांग. खयच्या भावान, मोठ्या की छोट्या?
खायचे
चला आम्ही एवढं रील बनवू का?
पहिले भावा कोण लाडको भाव कोण आमचो, त्यांनी माका द्यायचे.
लाडको भाव. हा असा
हा,
हा तिघांपैकी खायच्या नऊ देवचे.
लाडको भाव, लाडको भाव
लाडक्या भावान आमका पैसे द्यायचे अशी माझी विनंती आहे भावान.
बंद केलं न्यूज ते.
हा, तर का माझ्या दोन मुलगे आहेत, माझे मिस्टर नाही आहेत, तर माका खास ते भावाची गरज आहे पैशांची.
बरं ते नोकरी धंद्याक नाही
आणि मी नोकरी धंद्याक नाही, मी कायमचा
ओ तू नाही, तुझ्या झील झील
मी नो ते पोरगेऊ नाही.
झील माझ्या नोकरेक नाही या मे ना गौंडी काम करत.
हा मग ह्या सांग मेन.
दुसरा म्हणजे मी
पण सध्या पावसामुळे
त्यामुळे औषध औषध पाण्यासाठी तुका पैसे होय.
अरे पण त्यांका
हा औषध
हा
हा गोळये संपली आहेत तिच्या आता.
पाण्यासाठी माका पैसे.
ती बघ लकोट काय तो आपलो ह्यो काय तो काहीतरी म्हणतो बटुओ बटुओ हा बटुओ घेऊन फिरता.
हा बटू आकाबाईचं बटू तुका किती वगत लागता म्हणा आकाबाईचं बटू.
म्हणून तर मगाशी पण इलेली ती.
मग
बरं झिलांक गौंडी कामाचा काय मिळत नाही.
हा
जिलांक मिळत नाही तर नाही.
ते दोघं जणांका ना मिळ
आणि होया का
के त्यांनी केले नसा.
तो खरा ऑफिस का मोठ्या कामाक
तो ऑफिस का फुकटचो मोठेपणा म्हणजे कोणतरी म्हणत काय ह्यो मुंबई खाती का मग असं बसणार खुर्चे ह्या का बारयाक वर ढेंगा रंगपंचमी ते बारयेची.
त्याला बघल्यावर मला काय काम करतो पोलीस मध्येच नोकरी का बारी एक ठेंगा लावणार. बरं येणार किती दिवसात, महिन्यान दोन महिन्यान येणार पण हिचा मरण काढणार.
मग जेवण झाला काय वर आणि त्या जेवणा का आणून दिलं तर करणार ना काय पण.
माशांना शंभरचा पण हजाराचा वाक्य असणार त्याचा.
मग हजाराचं वाक्य. आणि माका सांग ह्यो पोरगो माका काय काय बघणार? थायरॉइडची गोळी, प्रेशरची गोळी, डोक्याची गोळी, पिताची गोळी, अधिक हे पाय दुखतात त्यो गोळयो. मग त्या दीड हजारात माझा जरा भागत होता गोळियांचा. म्हणजे जिल्हांकडे हात पसरू लागत नाही तो.
म्हणजे ये तू ते ते बंद केल्यानी.
ते पण बंद केल्याने तीन महिने नाही. मग मी काय करू तीन महिन्यात?
हम्म बरोबर.
म्हणून मी दहा दिशा फिरतोय. अंगणवाडच्या बाईकडे गेले, अर्ज भरून घेतलं, माझ्या पंचायतीत गेलं, महेश भाऊजींनी फोटो पाठवले आणि त्याचा उत्तर अजून नाही आधार कार्डाचं.
पण सदस्य ह्या ह्याका विचार जरा, ह्याका माहिती असताना या बघ खाली मान घालून राहता.
पंचायत समिती हे काय विचारलं, हे काय विचारलं, दुपारी फोन लावले, खाली मान नाही, दुपारी फोन
अगं बोलतच
दुपारी
लावले.
नाही या.
फोन लावलेला की नाही, मीच मीच सांगलं का बाईंकडे या कर म्हणून,
हम्म बाईनी सांगले सही जरा घेऊन जा, त्यांनी फोटो पाठवले ना.
बाईंकडे अर्ज कर. मी स्वतः जातीनिशी सांगितलं हिला, बाईंकडे अर्ज भर, आपण ह्याच्यात जाऊया तिकडे खय
मग
आता.
पंचायत.
भावानं साष्टांग नमस्कार.
पैसे बंद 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 केल्याबद्दल ए, ए, इनू
तीन तीन भाव आणि एक माझी बहीण.
हा
हा
पैसे बंद केल्याबद्दल भावांका साष्टांग नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. पैसे तुम्ही पाठवा पहिले.
पहिले पहिले वाट
नाही तर बाकी सगळ्यांचे बंद करा म्हणून सांग,
हा नाही तर सगळ्यांचे बंद करा, मग माका काय दुःख वाटणार नाही.
हा बरोबर. हा ता पण बरोबर आहे.
हा अमिता गाडी
नाही नाही तर माका
नीता गाडी
हा
पहिले दिला पहिले दिलास कशाक ताईचे.
पहिलाच द्यायचे नाही ना, मग
हा
नाही तर ते त्यांचे रिटर्न करून टाकतो, जाऊन दे त्यांका.
मी आशान रावलंय ना. मग नाही ते रिटर्न करून गेल्या गोळी.
ते म्हणतात मी आधी पाठवत ना, आधी पहिले पाठवा.
हा त्या गुळियान गेल्या माझे, एक पै रावली नाही. पोस्टात आता ह्यो नंबर घेतलंय आईला तो आता मरण दे नाही लागला तर सबसिडी पण माझी इली नाही या माया याची सिलेंडर आणलंय ती पहिल्या
ते बंद सिलेंडरची बंदच केले नी.
कधी सिलेंडर आणलं नाही, सिलेंडरची बंद केलं मिळतो
तो आली
नाही चालू
बरं ते काल आमच्या आयक त्या सिलेंडरवाल्यान टकवले, तो शंभर रुपये जादा घेऊन पशार झालो.
नका
प्रत्येक गाव गाव गावातल्या प्रत्येक घरात काही ना काही प्रॉब्लेम होत.
मग मी
हा
कसं
लाडक्या भावाची बातमी नेहमी इडवं लावून बघतोय.
हा भाऊ माझा भाऊ बरो हा का?
हा बरोबर.
नाही तर मी काय
कायम बातमी घेता ती माझा भाऊ बरो हा की ना?
हा पण भाव यांची ह्यांची बातमी.
भाव यांची काय बहिणींची काळजी घेत नाही.
घेत नाही मग. नाही तुम्ही माणसे माझी जमीन हा हा
हो मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ जाऊकच होय.
हा जाऊ तो
कसा की नाही जमीन माझी हा माणसे. अजून माझ्या भावबंधांची जमीन एकामेकाच्या नावावर आहे. दुसरा माणसं शेती करता थोडीच करते, डोक्याने आजारी होय. तिसरा माणसं एवढे त्यांच्या घरात शेती हाशी वाटतात थपियानी लागलेली, पण पैसा नाही तर करणार काय, तर खाणार का शंगडा हो ते तांदूळ खाणार का शंगडा?
खाणार घ्यायच्या वांगडा तांदूळ.
हा
हा असले म्हणून झाला जमीन नावावर म्हणते, पण अनेक माझ्या भावबंधांची जमीन एकामेकाच्या नावावर.
तरी पण ती जितके असून तरी भावाची काळजी घेता बा, माझा भाव बरो हा ना.
हा
रोज रात्री मोबाईल वर ना.
राखी पाठूसाठी धडपड होतय, पण काय झाला अडाणी असल्यामुळे खय राखी पाठू भावा
पत्त्या मिळत नव्हतो.
पत्त्या नाही तोच करून किती जणांक सांगल
हा या मी ना
हा हा.
राखी पाठवूया राखी पाठवूया भावाक, नाही तर काय ठाण्यात जाऊन पोहतो की काय भाव माझो लाडको ठाण्यात.
माका माहिती आहे का तो बंगलो.
हा तुम्ही पाठवलं माका सांगलं,
ए पण ती राखी आम्ही पाठवली. तुझ्या तुमच्या तुमच्या
बघ हिना पाठवल्यान पण
थांब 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 थांब.
नावाची पाठवली मी अशीच नावा घेतली.
माझ्या नावाची पाठवलंच ना,
हा
पण तरी
मग मग
अभिनंदन अभिनंदन.
पण बंद केल्यान पैसे तुझे.
मग
मी नावाची अस्मिताची आणि अशी बहुतेक जणांची नावाची पाठवली.
मग आता थांब थांब, आता भाऊबीज येऊच्या भाऊबीज येऊच्या अगोदर पाठवूक काय ते सांग.
हा भाऊ बिऊ जेवच्या आधी पाठवायचा
सगळे सगळे
हो त्याच्या डबल पाठवायचे. आता काय इले
ना, एवढी मी नाही विनंती करीत आहे.
कधीपासून बंद झाले तुझे?
तीन महिने झाले बंद ना पैसे म्हणजे झाला काय, सारखं इडवं बघतोय, भाकरी भाजताना इडवं चालू, झोपताना इडवं चालू.
हा
आता काहीतरी माझ्यासाठी सांगते तर आम्ही काय रेशन कार्ड नवीन काढला नाही या, आमचा केसरी कार्ड हाता हा
आमच्या ह्याच्यावर नाही देत.
तुमचे ना
तुमच्या इले
तुमचा तर सांगता इले
हे महिन्याचे नाही दे,
नाही इले इले म्हणता
म्हणून
ह्या महिन्याचे कोणा कोणाचे इले?
नाही त्याचे इले समिताची
माझे इले
आयेचे इले.
कोणत्या?
समिताचे आमच्या इले, हिचे आमच्याचे नाही दे.
ती भारीच काम आता.
अरे देवा माका दहा वेळा सांग इले म्हणून बायकोन ना या महिन्याचे जाऊ दे, माझे ह्या महिन्याचे नाही, त्या महिन्याचे नाही, त्या महिन्याचे नाही.
ह्या महिन्यातले नाही दे, म्हणजे ह्या आता गेल्या महिन्याचे एकच भरले ना.
तू भाऊजींका फोन लाव.
थांब,
आता भाऊजींका आता भाऊजींका फोन
हा त्यांनी माका आधी जाऊ नको म्हटलं म्हणून मी थांबले.
ती बघ आता ती ही
असे
नाही तर ही पुढचाकच
आणखी येता
लावून देते नाही, असे फॉर्म घेऊन मी आपल्या सगळ्यांना सांगेल फॉर्म हात लावू नको, माझं
जाणार आता.
थांब जरा.
सोना भुतू माहिती आहे, माझं सोना हा.
दळप नाही लावल्या ना.
ती काय विचारा मावशेका गणपतीच्या देवळात उतारलोय की त्या कारण घालसाठी माझे पैसे येऊन दे.
वहिनी चालू आहे माझा
मावशे सांगलं एवढं मला सांभाळ, तू सोना.
हॅलो हॅलो थांबा एक मिनिट.
असे फॉर्म घेऊन इलोय लाडक्या बहिणीचे की त्या खराब होती म्हणून.
थांब.
मी बोला हॅलो, अहो काय चांगलाच नाही तर माका पोळ्या करून बोलतोय.
तू कधी इलो?
हा, त्याचा फोन लावला होता तर ते म्हणतात तो कमी दाखवलं आणि आधार कार्ड फॉर्मवर की नाही वय कमी दाखवले तुमचं.
अरे देवा माझं वय कमी, एकोणसाठ वर्ष माझा वय कमी. हा
दाखवल्यानी म्हणतात ते ते म्हणतात ते त्याचं तसं काढलेला तरी आपण तर परत पाठवतो म्हणाले, आधार कार्डची झेरॉक्स तरी काढते म्हणाले ते.
हा हा
ते त्याच्यामुळे तर तुमचा ह्या रिमेक जरा फॉर्म घ्यायला लावतो.
हा मग त्यांका सांगा तुम्ही पुढे.
होय होय.
माझे झील तुमका माहिती होत ना.
होय तर.
मग आणि कसा माहिती आहे, धड कामाक नाही काय नाही, माझा तेवढा गुळ्यांचा भागच होता हो म्हणून तडपडते, बाकी काय नाही.
होय. हा
पंचायती तर कलच बघले बारसून बघी, पण पहिलाच भुतू गेले होते कल
हा हा.
या पैशांसाठी गोळ्यांचा भागच होता हो.
चालेल चालेल, सांगूया सांगूया.
हा म्हणून सांगते तेवढं जरा माका मदत करा.
होय होय, सांग.
हम्म मेला माझं वय कमी, एवढा म्हातारा झालंय मी, कोणी फॉर्मवर कमी लिहिलं माझं वय?
कोणी भरल्यान?
आधार कार्डवर बरोबर आहे जन्मतारीख.
जन्मतारीख असा त्याच्यावर असतात.
हा
आधार कार्डा बरोबर नाही, फॉर्मवर काय कमी वय कोणी लिहणार?
नाही, आधार कार्डवर असा तीच तीच येणार.
आधार कार्डवर खेळ असात, आधार कार्डवर जन्मतारीख चुकलेली असात तर तुझो गोंधळ होतो तो.
मग आता काय रे देवा आता करणार, आता वयाचा कमी येईल बाण. हा वय कमी म्हणजे माझा किती गो, किती वर्षापासून पेन्शन मिळत होती लाडक्या बहिणीची सांग.
गेल्या वर्षीपासून.
किती साठ वर्षात गेल्या ए साठ वर्षापासून साठ वर्षांच्या पुढे ना.
सांग. साठ वर्षाच्या पुढे नाही नाही.
साठ वर्षाच्या पुढे नाही, मग वय जादा जादा येईल असं.
हा मग आता कमी असेल ना तर जास्त असेल. मग
मग
हा माझं जास्त,
मिळतच हवे ना.
कमी मग मिळाक होई तुका.
आता माझं कमी म्हटली खंय दिसता आणि ह्याच्या जास्त दिसता. रे देवा, माझं वय कमी म्हणजे मी लयच लहान आहे अजून. उपडी वळण खाते की का
तर काय नसता कागदात नोंद ना आधार कार्डात
काय नाही
काय नाही.
तेव्हा बघू कोई होती ती मग बदलून झाली असती.
ती तीच सगळीकडे.
आता हळूहळू ह्यांचे होतले बंद तेव्हा तुका समजतला.
त्यांचे पण तोपर्यंत माझा जो खासा आयुष्य होता तो
हं.
आणि काय सांगतो तो.
हळूहळू बंद होतले गे ते.
ते बंद होती का लय वरचा भाव लाडको आमचो देणारा पाच वर्ष.
हो, ते पाच वर्ष तरी देऊन दे.
मग पाच वर्ष तरी मी आपल्या जरा जर साधारण जगला असतोय आणि मधीच गेलोय तर ते काय मग बंदच होते.
जगले असतंय.
पाच वर्ष एवढं कोण जगता?
दादा सांग ना, मुंबईत गेलो ना मामाची भेट घेऊन येऊ सांग.
ते म्हणतात ना की तुमचो भाव तुमचो लाडको भाव, मग आमचो लाडको भाव, मग लाडक्या बहिणीची किंमत करायची आणि पाठवायची. किती वेळा फोन लावत्या पोस्टात, यो मॅसेज आता दोनशे पंधरा हत्तेचो फक्त.
नाही नाही, काय झालं त्याच्यात माहिती लय बोगस प्रकरणं झाली त्यांच्या मुळात बाबा त्यात सगळे
मेसेज बिसेज बघतात या.
मग दोनशे पंधरा.
दिलेली आहे.
अरे बापरे, तरी विचारलेच नाही.
हा किती दिले?
मग फॉर्म नेऊन देवगडा घेऊन जाऊ का अर्ज? काय विचारलं?
तू पंचायत समितीत देवगडात जा, मी तुका सांगतो. हकडे तकडे ढवळा ढवळ करण्यापेक्षा होय की नाही हो, डायरेक्ट आमने सामने होऊन जाऊ दे.
आमने सामनेच जातो. आता उषाबाई उषाबाई ना वैशा कश अर्ज घेतलाय मी.
हा अर्ज घे त्यांच्याकडून घेतलं. हा मग तो घेऊन तू डायरेक्ट पंचायत समितीत जा.
मग ते काय म्हणतात विनंतीचा फॉर्म भरायचं, मग विनंतीचाच फॉर्म भरलेलो भरले.
हा तिचे नाही येत
मला म्हणा तशी माझी आता शेवटची
तिचे किती महिने होत वैशालीचे?
कोणते? हा तिच्या घरा इलेच नाही हो.
एप्रिल महिन्यापासून जवळजवळ नाही ही वैशाली नाही फिरवणीला दुनिया
पैसे खायची ती विचारत नाही पैशाचे. हा
डोंगर माता जिंकून आलो.
ती मरण आमचा गाडी. भाऊ म्हणत ही बहीण
आणि आणि थंय आता मी सांगा गेले त्याका, आता म्हटलं तू पंचायत समितीत म्हटलं येशील पण फॉर्म कोण तुझं बाईकडे आहे ना, माझ्याजवळ बाई माझं दिल्या ना, मग तुझं फॉर्म काय रुपालीकडनं भरून घेतलं, उषाबाईकडनं घेशील, पण फॉर्म काय तो बाईक द्या.
हम्म हम्म बंगले मध्ये का फॉर्म भरून घेऊन सांगायचं होतं अण्णाची बायको.
मग त्याका सांगणार होते मी, तू ये पाठवून एस टी, मी जाते कुठरीन पुढे.
हम्म तू एसटी नाही जावतो, एसटी नाही जावतो.
आणि थंय जाऊन एवढ्या विचारपूस. हा भावांगडा बोलात ते ताकद राहत गोटावक्या या पण आजारा.
होय खरा.
मग
अर्धी एस टी या होय. माणसा माणसांका रिकामी करूची लागतील अर्ध्या.
थंय गेले ढुलकी ढुलकी कायच गेले तर काय बोलणार आहे तो? हा
कोणाला जोर केला
त्या ह्या काय कारण नाही,
वादळ येता आणि घाट.
होय होय.
पावसान पण जोर केला.
पप्पा सांगतात तर खरा होता.
बंगालच्या उपसागरात मोठा हे आलं का ते दा कमी दाबाचा पट्टा.
या. हा.
त्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे
हम्म. हम्म.
सगळं जलमय पाणीच पाणी होणार आहे. ते वाऱ्या वा सोसायटीचे वादळ हे
हम्म. हम्म.
तुम्ही घराच्या बाहेर पडा नको अजिबात.
सगळं होणार आहे, तेव्हा सतर्क राहा.
हम्म.
तो सुद्धा पाऊस तीन दिवस आहे.
हम्म.
हम्म हम्म बघ काकाने सांगितलं नाही.
नशीब नाही येत, नाही तर आणखी जोर केल्याने असतो. बघितलं आम्ही चांगला यायला का?
ए देवा पाणी
हा त्या विचार काय करता की का कमळी मालिकेत ती काय तिचं नाव माका नाव नाही येत.
म्हणजे मी काय मालिका बघित नसतोय टीव्हीवर नाही मी काय बघू तर टीव्ही आमची बंद हा, ते गेल्यापासून मी नाही बघलंय.
तो टीव्ही नाही हा छे ती सेम अशी करता तू आता केलंस तशी.
हा अशी तिच्या
हा
तिच्या ऐसून पांढरे केले नाहीत केस.
एक बट्टो बट्टो एक ना पांढरे केल्याने तिके.
आता आम्ही टीव्ही आमचं म्हणून बघतो, नाही तर आम्ही नाही तर कमेंट मार.
नाही नाही मी आता ती आपली शांताबाई शांताबाई अशी
ती ती नवीन इली हा.
मालिका नाही ती तो इडवा ना अशी शांताबाई अशी अशी शांताबाई
जिओ तो मोबाईल हा
जीवतो हा. मग शांताबाई मी आताशी बघतोय. शांताबाई बघलं बघूया येता काय बघूया तुका थांबा दाखवते.
अर्च्या म्हणता आवच्या अर्च्या मला आवची झाला.
अरे मारणार हसन असा.
येता काय बघा ती मोबाईल वर.
काय खय गेल्या काय माहिती आधी.
पण लेकी लेकी आहेत ना त्यांका सांग मामांची वेळेस भेट घेऊन येवा, माझे पैसे बंद झाले.
लेकींचे इले आणि माझे नाही.
आयुष्यभर बाय.
मग सगळ्यांक मी विचारून पारच
म्हणजे लेकींचे येतात.
हा
आणि माझे नाही गरीबाचे बिचाराचे.
येतले गे येतले.
मग
नाही तर
काय नाही माका भावान द्यायचे पैसे मी वाट बघतोय.
घे कुळेकरणी.
हा
आता शेवटचा भावाक सांगायचा, तुझ्या पुढे येऊन उपोषणाक बसतलोय.
हा उपाशी रोसायला तर वांदे होती माझे परत आजारी
जाऊया तर बघ, जाऊया तर बघ, माका माहिती
ते गोळ्या खाऊच्या होता.
ह्याच्यात नाही ना.
माका मनाचा एकदमच्यो गोळी दी.
नाही नाही भावा का विनंतीचा मी माझं वय कमी असो नाही जास्त असो पण माका पैसे द्यायचे अशी माझी विनंती आहे भावाकडे.
कसं नेवकच होई का रे हिका नेवकच होई ठाण्यात.
हा
कोपरापासून नमस्कार. हा हा कारण मी लहान असो काय मोठा असो का माहित नाही माका.
झोपरापासून
अरे देवा दत्तगुरु येईल आज गुरुवार ना.
तेंका तेंका ह्या सांग दत्तगुरूंका सांग काय येऊ करून आज मी फॉर्म भरलंय.
ती बाय स्वामी समर्थ. हे बघ भाव माझे लाडके हे बघ
बघूया.
काय
मग हे बघ लाडके भाव माझे.
होय होय हिच्या मोबाईल मध्ये येता.
मग मी ह्या सारख्या बघित असते गो.
माझा तिचं नाव दिसत नाही त्याच्या यादीत.
मग ती माका लय काय सांगत तुका मी ह्या पण आणि भिंगरा जरा जरा किराक लागला.
अरे काय नाही हे भरून
बाई शांताबाई नाही की वाटता गो गेली वाटता खरं ते दाखवू
ही बघ तीच असतली.
माझी आता काय बघूया. ही बघ ही बघ हया कोणात दिसता तुका.
हा
हा ही बघ पण ती ह्या ह्याच्यावर इला ना काय नाही येत पटकन. जरा
वय त्या मोबाईल मधलं सगळं कळता कळता तुका सही या.
हम्म
तू नवीन पिक्चर बघितलं?
ऍक्टिंग करता ती.
लय बाय ऍक्टिंग करता भलती.
नवीन पिक्चर येता तो काकांचो, प्रदीप घाडी.
हो हा
तो आता मगाशी दाखवलंच तो.
मग घुसमट पिक्चरचं नाव घुसमट.
हा घुसमट. हम्म
गाणं सुद्धा रिलीज झाला.
गाणं तो रिलीज केलंय मग अशी.
हम्म आता ऐकू काय नाही, पाऊस लागतो ना.
लाईक कर हा त्यांच्या त्यांच्या पिक्चर का लाईक कर.
हा हा पाऊस येता ना.
हा, आणि कमेंट पण मार.
याच्यावर कमेंट नाही मारून मिळतली.
ह्याच्यावर नाही बाबा, म्हणून झालंय मी आणि क्या करू पांडू. नाही परत परत तात्ताच येतात.
या जरा काका थोडा.
या मला तात्ताच दाखवतात ना, याच्यावर कडे केला काय ना मध्ये असला तर बरोबर पुरता पुरता.
हा.
ही पैसे सोडणारी समजत ना मग.
हा? ए ही पैसे सोडणारी
हम्म
सगळं माहिती आहे का?
हम्म सगळी.
बघ घालून तू गेला आता काय उपयोग?
बरं झालं. आता कशी आता त्या लाडक्या भावाचा ये
भावा का पुन्हा पुन्हा विनंती कर हा, नाही तर मला तोंड बघू नाही.
नाही, भावाक विनंतीचा पैसे पाठवायचे माझे. मी काय मस्करी करीत नाही, कुस्करी
हे ऐकलं गे
हम्म थांब.
करीत नाही.
पैसे
तीन महिने इले नाही ते पैसे पाठवून द्यायचे माझे.
आता मग
हा मी वाट पाहतोय तुमची पैशांची. हा
हम्म
पुढच्या येणार तुझे.
सारखं मोबाईल दाबून दाबून. हा हा मग ते
दाबून दाबून
इले की पण व्हिडिओ सांग इले म्हणा, नाही तर गायब होशी.
येते मग तुझ्याकडे परत सांगू का?
हा.
आणि ते सुद्धा दिवाळीपूर्वी जर नाही दिले तर भाऊबीज नाही म्हणायचा तुका.
<laughs>
नाही पैसे यायचे, कारण कशा मी आता सगळं सांगत नाही, गरीब असे मी. त्या जमीन माका ताटूची नाही बसवना घेऊ ना. हा
जमीन दिसते असा उपयोग काय त्याच्यात?
करूच काय वर मी भात खायन भाकरी खायन, पण त्याच्या वरता मी खायसून आणू तर वरता पण मरो, पण माका गुळ्यांसाठी भावान पाठवायचे पैसे, अशी माझी विनंती आहे.
मेहनत केली तर मिळतला.
अमिता गाडी
हम्म
हा
अनाजी अमिता गाडी
हा
हम्म
आम्हा ती
अनुसया गाडी.
नाही, अमिता अनाजी गाडी उलटाच सांगले मी.
हम्म.
हा उलटाच सांगले मी. हा आणि ते सुद्धा मिस्टर नाहीत माझे.
हा
हा म्हणून माझे खूप हाल झालेले आहेत. मग तो वय किती जास्त असो काय कमी असो, पण पैसे पाठवून द्यायचे. मी वाट पाहते पैशांची.
आता नक्कीच पाठवतील एवढं व्हिडिओ बघून तर नक्कीच पाठवतील.
हा हा नम्र विनंती पैसे पाठवण्याची. हा नारिंग्रा
हा नंबरी काय नंबरी.
स्पेशल व्हिडिओ.
भूतवाडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
हा, <laughs> सगळं ऍड्रेसच दिलाय.
वाडी
ऍड्रेस दिलेला आहे मी. वाडी
बाजू
बरोबर.
भूतवाडी.
हा
बरोबर.
भूतवाडीत कोणी सांगा कुवळे करीन.
हा कुवळे करी.
हम्म हम्म.
आणि एटीएम का दिलेलो माझा नंबर आणि एका दिलेलो पुस्तक अजयचा नंबर.
हा
सगळा सांगितलं ती
दोनशे पंधरा रुपये खात्यातच
हा
ते सबसिडी
येऊ. हा,
सिलेंडरची ती बंद केल्याने तिची.
हो. आणि आताची आताची इलीच नाही सबसिडी, मग काय करू?
मध्ये काहीतरी अडकले ते काहीतरी.
खंयतरी अडकले असते.